मनसेच्या 19व्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात कुंभमेळ्यावरून राज ठाकरेंनी केलेल्या विधानाची चांगली चर्चा सुरू आहे. तसंच राज ठाकरेंनी गंगा नदीच्या प्रदूषणासंदर्भातही सडेतोड भाष्य केलंय. दरम्यान त्यांच्या कुंभमेळ्यासंदर्भातल्या वक्तव्यानंतर भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेनं त्यांच्यावर निशाणा साधलाय. बघूया त्याबद्दलचा एक Special Report.
एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय, नदीला माता. माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी?
मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी कुंभमेळ्याच्या मुद्द्यावरून गंगा नदीच्या प्रदूषणावर सडेतोड भाष्य केलंय. कुंभमेळ्यात लाखो भाविकांनी गंगा स्नान केलं, त्यामुळे त्या गंगेचं पाणी कसं पिणार असं वक्तव्य राज ठाकरेंनी केलंय. तसंच देशातील आणि परदेशातील नद्यांच्या स्वच्छतेची तुलना देखील त्यांनी यावेळी केली आहे.
हे आमचे बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आला, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी? एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय, नदीला माता. परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो, त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत, तरी नद्या स्वच्छ. आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये, कोणी आंघोळ करतायत, कोणी कपडे धुतायत, काय वाटेल ते चालू आहे. राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार. मग मध्ये राज कपूरांनी चित्रपट पण काढला, लोकांना वाटली झाली गंगा साफ.
राज ठाकरेंच्या वक्तव्यानंतर भाजप नेते प्रवीण दरेकरांनी राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. सनसनाटी निर्माण करण्यासाठी राज ठाकरेंनी वक्तव्य केलं का असा सवाल दरेकरांनी केलाय. तर भाविकांच्या भावना दुखावतील असं वक्तव्य कोणी करू नये अशी प्रतिक्रिया श्रीकांत शिंदेंनी दिली आहे.
जर एवढ्या श्रद्धा आपल्या पारंपरिक असतील, त्याला इतिहास असेल, त्याची अनुभूती असेल, तर मला वाटतं त्या श्रद्धांना ठेच पचवणं, त्या ठिकाणी पोचवणं हे निंदाजनक निश्चितच आहे. प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याअंतर्गत आपला भूमिका मांडणं, व्यक्त होणं अधिकार आहे.
बघा, हा आमच्यासाठी तर आस्थेचा विषय आहे. ते काय म्हणाले मी प्रत्यक्षात जे आहे ते ऐकलं नाही. ऐकल्यानंतर नक्की त्याच्यावरती मी बाईट देऊ शकतो. पण मला वाटतं कोणाच्या आस्थेला ठेस पोचेल किंवा त्रास होईल असे वक्तव्य जे आहे ते लोकांनी केले नाही पाहिजे, याची खबरदारी घेतली पाहिजे.
राज ठाकरेंनी केलेल्या वक्तव्यानंतर भाजप आणि शिंदेच्या सेनेनं राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी मात्र राज ठाकरेंच्या विधानाचं समर्थन केलंय. अधूनमधून राज ठाकरे खरं बोलतात, कदाचित मेळाव्यांना चर्चेत ठेवण्यासाठी आणि बातमी मूल्य तयार करण्यासाठी सुद्धा हे असू शकतं. मात्र आज राज ठाकरेंनी जे मांडलं ते निश्चितपणे चिंतनीय आहे. कुंभमेळ्याच्या संदर्भाने देशातील नद्यांचं पाणी आणि स्वच्छता प्रकल्पाबद्दल त्यांनी मांडलेली भूमिका दुर्दैवानं खरी आहे. ती प्रबोधनकारांच्या डोळस हिंदुत्वाशी सुसंगत आहे. तेव्हा त्याचा विपर्यास करण्यापेक्षा मोदी भक्तांनी आत्मचिंतन करावं असं सुषमा अंधारेंनी म्हटलंय. कुंभमेळ्यावरून राज ठाकरेंनी नदी प्रदूषणासंदर्भात चिंता व्यक्त केली आहे. मात्र त्यांच्या विधानामुळे भाविकांच्या भावना दुखावल्या असल्याचं भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेनं म्हटलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.